नमस्कार मंडळी, तर उन्हाळा चालू झाला की बऱ्याच मैत्रिणींची घाई असते ती म्हणजे नवीन माठ आणण्याची. तर हा माठ घेताना शक्यतो तुम्ही काळाच माठ घ्या. लाल माठ घेण्यापेक्षा काळ्या माठातील जे पाणी आहे ते अगदी थंडगार राहतं. आणि माठ घेताना तो चांगला आहे की नाही, व्यवस्थित भट्टीमध्ये भाजलेला आहे की नाही हे ओळखण्यासाठी एक ट्रिक सांगते मी. हा माठ बोटाने अशा प्रकारे वाजवून बघायचा आहे. अगदी खणखणीत आवाज आला की समजायचं माठ भट्टीमध्ये अगदी छान असा भाजलेला आहे. त्यानंतर हा नवीन घेतलेला जो माठ आहे तो सुरुवातीला 2 ते 3 पाण्याने अशा प्रकारे स्वच्छ धुवून टाकायचा, जेणेकरून त्याला जी भट्टीमध्ये माती वगैरे लागलेली असते, तुम्ही बघू शकता किती काळं पाणी निघालेलं आहे मातीचं, तर पूर्ण स्वच्छ धुवून टाकायचा. 3 ते 4 पाण्याने व्यवस्थित धुवायचा आहे. केव्हाही नवीन माठ घेतला की तो धुण्यासाठी कंटाळा अजिबात करू नका. यामुळे हा माठ अगदी स्वच्छ होतो आणि आपल्याला पिण्यासाठी पाणी यामध्ये भरता येतं. तर इथे आता मी नवीन आणलेल्या माठाला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. अगदी व्यवस्थित मोकळ्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि नवीन माठ वापरण्यासाठी ही अगदी साधी सोपी पद्धत आहे. अगदी पटकन आपण हा माठ स्वच्छ करू शकतो. तर इथे मी आता 2 ते 3 चमचे बारीक मीठ घेतलं आहे आणि अर्ध्या लिंबूची फोड घेतली आहे. आता या लिंबूच्या कापलेल्या भागाला अशा प्रकारे मीठ लावून अगदी खस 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 असं हा माठ घासून घ्यायचा आहे, जेणेकरून माठाला जी वरती माती असेल ती अगदी व्यवस्थित असं निघून जाईल, स्वच्छ होईल आणि माठाचे जे होल आहेत ते अगदी व्यवस्थित मोकळे होतील. या पद्धतीमुळे म्हणजेच मीठ आणि लिंबूमुळे जर आपण माठ स्वच्छ घासून स्वच्छ केला की माठाचे होल अगदी मोकळे होतात आणि यामुळे आपण जे माठात पाणी भरणार आहोत ते अगदी थंडगार राहतं. तर अशा प्रकारे मी आता माठाच्या बाहेर आणि आतमध्येही थोडंसं मीठ टाकून स्वच्छ असं घासून घेतलं आहे. माठ घासायला कंटाळा करू नका या स्टेजला, जेणेकरून जी भरपूर माती वगैरे असेल ती माठातली निघून जाईल व्यवस्थित. तर इथे मी माठामध्येही थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि त्याच लिंबूच्या फोडीने अगदी व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे. तर इथे दोन्ही साईडलाही लिंबू लावून अगदी मस्त असं घासून घेतलं आहे मी. मिठामुळे माठाचे सर्व होल म्हणजे छिद्र अगदी मोकळे होतात, यामुळे पाणी थंडगार राहण्यासाठी मदत होते. तर सर्व साईडने लिंबू आणि मिठाने मी अगदी मस्त असं घासून घेतलं आहे आणि त्यानंतर आता अगदी मोकळ्या स्वच्छ पाण्याने हा माठ 3 ते 4 वेळेस परत धुवायचा आहे. लिंबूमुळे जी माठाची माती असते तिचा जो थोडाफार कुबटपणा असतो, कुबट वास येतो, तो निघून जातो. म्हणून माठ स्वच्छ करताना तुम्ही लिंबूचा वापर नक्की करा. तर इथे आता मी अगदी स्वच्छ पाण्याने हा माठ 4 ते 5 वेळेस स्वच्छ धुवून घेते, जेणेकरून पूर्ण जे काळं पाणी आहे मातीचं ते व्यवस्थित निघून जाईल. हाताने अगदी व्यवस्थित असं हा माठ चोळून घ्यायचा आहे आणि धुवत राहायचा आहे. तर इथे आता 4 ते 5 पाण्याने मी माठ अगदी स्वच्छ धुवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता नवीन माठ अगदी चकचकीत झालेला आहे. तर नवीन माठ घेताना मीठ आणि लिंबूने हे जे मी तुम्हाला पद्धत दाखवली स्वच्छ करण्याची नक्की तुम्ही वापरा. तर इथे आता मी स्टँड घेतला आहे माठ ठेवायचा, त्याच्यावर हा माठ स्वच्छ धुवून ठेवून घेतला आहे. आणि आता यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे, अगदी गच्च असा हा माठ भरून घ्यायचा आणि 2 ते 3 दिवस हे पाणी आपल्याला असंच भरून ठेवायचं आहे किंवा तुम्ही एक एक दिवसात हे पाणी ओतून परत नवीन पाणी भरू शकतात. पण हे पाणी वाया न घालवता तुम्ही भांडे किंवा कपड्यांसाठी वापरू शकतात आणि परत भरायचं. 3 दिवस असं करून तुम्ही हे माठातलं पाणी पिण्यासाठी त्यानंतर चौथ्या दिवशी स्वच्छ भरू शकतात आणि यातलं पाणी तुम्ही पिण्यासाठी वापरू शकतात. आणि माठ वापरता झाला की त्यानंतरही नेहमी अशा प्रकारेच लिंबू आणि मिठाने तुम्ही माठ स्वच्छ करा, अगदी थंडगार पाणी राहतं. तर नवीन माठ आणून ती स्वच्छ करण्याची आजची ही जी पद्धत आहे ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि video जर तुम्ही इथपर्यंत लक्ष देऊन ऐकला असेल, बघितला असेल तर एक लाईक नक्की करा.